सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. विद्यार्थ्यांनी स्पर्धेच्या युगात टिकायचे असेल तर त्यांनी सोशल मीडिया व दुचाकीपासून दूर राहावे. मोबाईलचा अतिवापर करू नये. मोबाईलपेक्षा खेळ खेळावेत. कोणत्याही प्रकारच्या हत्यारांचा वापर करू नका. वाहने चालवणे हा गुन्हा असून अल्पवयीन मुलांच्या हाती पालकांनी देखील गाडी देऊ नये, असे प्रतिपादन ओझरचे पोलीस निरीक्षक समीर केदार यांनी केले. मौजे सुकेणे येथील कर्मवीर रावसाहेब थोरात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत त्यांनी संवाद साधला. यावेळी मविप्र उपसभापती डी बी मोगल हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी पोलीस निरीक्षक समीर केदार यांचा उपसभापती डी बी मोगल व प्राचार्य रायभान दवंगे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. भारत मोगल सर यांनी सूत्रसंचालन केले. प्राचार्य रायभान दवंगे यांनी आभार मानले. यावेळी कार्यक्रमास माजी उपसरपंच अनुपमा जाधव, ॲडव्होकेट निर्मला इंगळे, पोलीस पाटील आनंद पवार, पर्यवेक्षक राजेश खताळ, कॉलेज विभाग प्रमुख राजेंद्र धनवटे आदींसह पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते बारावीसाठी.
ओ टी व्हीसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते, मौजे सुकेणे.